आजचा आपला विषय आहे शालेय स्पर्धा परीक्षा. विद्यार्थी इयत्ता पहिलीपासून ते इयत्ता दहावीपर्यंत भरपूर प्रकारच्या स्पर्धा परीक्षा देऊ शकतो. या स्पर्धा परीक्षांचा उपयोग त्याला भविष्यात येणाऱ्या मोठ्या स्पर्धा परीक्षा, पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल किंवा इतर अनेक विभागातल्या परीक्षा असतील, M P S C, U P S C मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा असतील, या सर्व प्रकारच्या परीक्षांसाठी जो अभ्यासक्रम असतो तो मुळात हा विद्यार्थ्यांना या शालेय स्पर्धा परीक्षांमध्ये इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी पासूनच सुरू होतो. त्यामुळे या स्पर्धा जर आपल्या विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे अभ्यास करून दिल्या, त्याच्यामध्ये प्रावीण्य मिळवलं तर या त्याचा अभ्यासाचा उपयोग त्याला भविष्यात येणाऱ्या मोठ्या स्पर्धा परीक्षांसाठी निश्चितच होऊ शकतो. तर त्या परीक्षा कोणत्या आहेत आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्याच्यामध्ये इयत्ता पहिलीपासून आपण या स्पर्धा परीक्षा देऊ शकतो. याच्यामध्ये मंथन परीक्षा आहे, ही इयत्ता पहिली ते आठवी या वर्गांसाठी आहे. याच्यामध्ये जर आपण सिलेबस बघितला तर तुम्हाला भाषा आहे, गणित आहे, इंग्रजी आहे, बुद्धिमत्ता आहे. भाषा पंचवीस मार्काला, गणित पन्नास मार्कांना, इंग्रजी पंचवीस मार्काला, बुद्धिमत्ता पन्नास मार्काला. तुम्हाला एकूण प्रश्न असतात दीडशे आणि त्याला गुण आहेत तीनशे. या परीक्षांसाठी आपल्याला दोन तास वेळ दिला जातो. मंथन ही दरवर्षी होणारी परीक्षा आहे. यासाठी आपले इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतचे सर्व विद्यार्थी आपण याला बसवू शकतो. त्याच्यानंतर जर आपण पुढे गेलो तर स्कॉलरशिप परीक्षा आहे. स्कॉलरशिपची जी परीक्षा आहे ही फक्त इयत्ता पाचवी आणि आठवी अशा दोनच वर्गांसाठी घेतली जाते. याच्यामध्ये दोन भाग असतात. त्याच्यामध्ये पेपर एक आहे मराठी आणि गणित, त्याच्यामध्ये पंच्याहत्तर प्रश्न दीडशे मार्क असतात. पेपर दोन आहे ज्याच्यामध्ये इंग्रजी आणि बुद्धिमत्ता पंच्याहत्तर प्रश्न दीडशे गुण आहे. एकूण तीन तास याला वेळ असतो. पेपर एक आणि पेपर दोन असं दोन विभागांमध्ये विभागलेला असतो. त्याच्यानंतर सैनिक स्कूल आहे, इयत्ता पाचवीसाठी ही परीक्षा असते. इयत्ता नववीसाठी देता येते. पाचवीमध्ये परीक्षा दिली तर सहावीला ऍडमिशन मिळतं, नववीमध्ये परीक्षा दिली तर दहावीसाठी ऍडमिशन मिळतं. याच्यामध्ये गणित, विज्ञान, मराठी, बुद्धिमत्ता हे महत्वाचे चार टॉपिक असतात. गणित पन्नास त्याला दीडशे मार्क, सामान्य विज्ञान पंचवीस त्याला पन्नास मार्क, मराठी पंचवीस त्याला पन्नास मार्क, बुद्धिमत्ता पंचवीस त्याला पन्नास मार्क. एकूण एकशे पंचवीस प्रश्न आणि तीनशे मार्कासाठी ही परीक्षा होते. याला दोन तास तीस मिनिटं वेळ असतो आणि नववीसाठी तीन तास वेळ असतो. सैनिक स्कूल, मंथन, स्कॉलरशिप. त्याच्यानंतर आहे नवोदय परीक्षा. इयत्ता पाचवीच्या वर्गात ही परीक्षा घेतली जाते. इयत्ता सहावीमध्ये तुम्हाला विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळतं. त्याच्यामध्ये मानसिक क्षमता ही चाळीस प्रश्न असतात पन्नास गुणांसाठी, अंकगणित वीस प्रश्न असतात पंचवीस गुणांसाठी, भाषा वीस प्रश्न असतात पंचवीस गुणांसाठी. याच्यासाठी दोन तास वेळ असतो सहावीच्या वर्गाला आणि दोन तास तीस मिनिटं वेळ असतो नववीच्या वर्गाला. अशी एक महत्वाची परीक्षा आहे नवोदय परीक्षा. त्याच्यानंतर आपण बघितलं तर इयत्ता आठवीसाठी एन एम एम एस नावाची परीक्षा असते. याच्यामध्ये गणित, विज्ञान, समाजशास्त्र पेपर एक आणि मानसिक क्षमता पेपर दोन असे दोन विभागात हिला विभागलेली असते. याच्यामध्ये एकूण तुम्हाला नव्वद गुण पेपर एकला, नव्वद गुण पेपर दोनला, एकूण एकशे ऐंशी प्रश्न आणि एकशे ऐंशी गुण याला असतात. याच्यासाठी वेळ देखील एकशे ऐंशी मिनिटं एवढा असतो. त्याच्यानंतर ही जी परीक्षा आहे डॉक्टर होमी भाभा, ही परीक्षा विद्यार्थ्यांना सहावी आणि नववी या दोन वर्गांसाठी दिली जाते. याच्यामध्ये जे विज्ञानातले महत्वाचे विषय आहेत त्याच्यामध्ये फिजिक्स, भौतिकशास्त्र, केमिस्ट्री, बायो आणि मॅथ, रसायनशास्त्र, जीवशास्त्र आणि गणित हे अशा प्रकारे याचं विभाजन केलेलं असतं. त्याच्यामध्ये लेखी परीक्षा वेगळी असते दीड तासांसाठी, प्रयोग असतात प्रॅक्टिकल एक तासांसाठी आणि इंटरव्ह्यू मुलाखत असते ही वीस मिनिटांसाठी. या अशा प्रकारच्या या परीक्षा आहेत. त्याचप्रमाणे सी व्ही रमन या संस्थेमार्फत इयत्ता सातवी आणि आठवी सिनियर गट, इयत्ता पाचवी आणि सहावी ज्युनियर गट असे दोन प्रकारे गट केले जातात. याच्यामध्ये शंभर गुण शंभर प्रश्न असतात. विषय आहे सायन्स, मॅथ, मेंटल ॲबिलिटी. एक तास तीस मिनिटाचा वेळ आहे. त्याच्यानंतर आहे N S S E, National Scholar Search Examination Pune यांच्यामार्फत ही परीक्षा घेतली जाते. इयत्ता पहिली ते आठवीसाठी. याच्यामध्ये विषय आहेत गणित पन्नास मार्कांसाठी, बुद्धिमत्ता पंचवीस मार्कांसाठी, विज्ञान पंचवीस मार्कांसाठी, एकूण प्रश्न शंभर, गुण आहेत दोनशे. त्याच्यानंतर आर I M C, राष्ट्रीय इंडियन मिलिटरी यांच्यामार्फत इयत्ता सातवीसाठी परीक्षा घेतली जाते. गणित दोनशे मार्कांना आहे, जी के पंच्याहत्तर मार्कांना आहे, इंग्रजी एकशे पंचवीस मार्कांना आहे आणि हे तिन्ही पात्र झाल्यानंतर मुलाखत होते. अशा प्रकारे ही आर I M C इयत्ता सातवीसाठी परीक्षा घेतली जाते. पुढे बघूया आपण एम टी एस, महाराष्ट्र प्रतिभा शोध, ही फक्त इयत्ता आठवीसाठी परीक्षा घेतली जाते. याच्यामध्ये पेपर एक आणि पेपर दोन अशी विभागणी आहे. पेपर एक मध्ये मानसिक क्षमता शंभर प्रश्न शंभर गुण, पेपर दोन मध्ये शैक्षणिक योग्यता ज्याच्यामध्ये गणित, विज्ञान, समाजशास्त्र, भाषा असे विषय आहेत, ती देखील शंभर प्रश्न शंभर गुण, दोनशे प्रश्न दोनशे गुण, वेळ आहे तीन तास. आर एम एस इयत्ता सहावी आणि नववी साठी गणित पन्नास मार्कांना, जनरल इंटेलिजन्स पन्नास मार्कांना, सोशल स्टडीज पन्नास मार्कांना अशी परीक्षा घेतली जाते. याच्यानंतर बाल विज्ञान परीक्षा इयत्ता दुसरी ते सातवी या वर्गांसाठी परीक्षा असते. याच्यामध्ये लेखी आणि प्रात्यक्षिक असे दोन प्रकारांमध्ये विभागलेली असते. लेखी परीक्षा असते पन्नास मार्कांना, वीस किंवा तीस मार्कांसाठी प्रात्यक्षिक परीक्षा घेतली जाते. एकूण ऐंशी मार्कांसाठी परीक्षा आहे. त्याच्यानंतर आपण बघूया की एन डी ए ही खरं तर बारावी उत्तीर्णांसाठी आहे. अठराशे मार्कांचा पेपर असतो. याच्यामध्ये रायटिंग आणि इंटरव्ह्यू अशा दोन्ही प्रकारांमध्ये ही विभागलेली असते. त्याच्यानंतर ऑलिम्पियाड नावाची एक परीक्षा आहे जी इंग्रजी भाषा स्पर्धा परीक्षा आहे. त्याच्यामध्ये व्याकरण आणि स्पेलिंग यासारखे प्रश्न विचारून विद्यार्थ्याचं इंग्रजी भाषेतलं ज्ञान तपासलं जातं. ठीक आहे, तर आज अशा प्रकारे.